डॉक्टर अशोक कामत यांचं नुकतंच निधन झालं. एक प्रदीर्घ व्यासंगी अभ्यासू असं जीवन, विद्यार्थीप्रिय प्राध्यापक, उत्तम वक्ते आणि चिंतनशील लेखक, म्हणजे त्यांच्या लेखनाची परंपरा प्रामुख्याने संत वाङ्मयाची होती. भागवत संप्रदायाचे संत, संत नामदेवांच्यापासून सर्व संतांच्यावर त्यांनी विविध असे लेख आणि संशोधन केलं. अगदी उत्तर भारतातल्या अनेक संतांचा, त्यामध्ये कबीराचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल. असा संतुलित अभ्यास त्यांनी केला. म्हणजे सुफी संत असतील किंवा कबीरासारखे संत असतील, गुजरातमधल्या सूरदासासारखे संत असतील आणि भागवत संप्रदायातले संत. भागवत संप्रदायातले संत तर संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज त्यांची भावंडांच्यापासून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्यापर्यंत अशा सर्व संत मंडळींचा एक व्यासंगी धांडोळा ज्याला म्हणता येईल, त्याचं एक उत्तम निरीक्षण, परीक्षण, उत्तम निरूपण, उत्तम भाष्य त्यांच्या ग्रंथांच्यामधून तुम्हाला मला पाहायला मिळतं. आणि मला तरी ऐकून नवल वाटलं की त्यांच्या कुटुंबांना मी जेव्हा भेटलो आणि त्यांची माहिती घेतली, संत नामदेवांचं संशोधनात्मक असं सुंदर लिखाण करत असताना नामदेव महाराज ज्या वाटेनं उत्तरेत गेले त्या वाटेने परिपूर्ण प्रवास त्यांनी केला शेवटपर्यंत. आपल्याबरोबर एक सहकारी घेतला आणि ज्यावेळी खर्च, पैसा हा काही त्याला लागतच होता, पण तो त्यांच्याकडे पुरेसा नसताना सुद्धा कोणत्याही गाडीने, कशाही एस टीने वगैरे साध्या यांनी प्रवास त्यांनी केला. काही ठिकाणी पायी केला, काही ठिकाणी ग्रामीण भागातून गेला, परंतु नामदेव महाराज ज्या ज्या रस्त्याने पंजाबपर्यंत पोहोचले किंवा उत्तरेत दौरा केला तो त्यांनी परिपूर्ण केला होता. त्या त्या ठिकाणच्या कथा ऐकल्या ज्या काही असतील त्या, त्या त्या ठिकाणची स्थानं कोणती जिथं नामदेव महाराज उतरले याचं परिपूर्ण असं संशोधन त्यांनी केलं. आणि त्यानंतर त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, मराठीमध्ये लिहिले, हिंदीमध्ये लिहिले. तिन्ही चारही भाषांच्यावर त्यांचं उत्तम प्रभुत्व होतं. मराठी, हिंदी, संस्कृत आणि इंग्रजी आणि थोडंफार उर्दूचंही त्यांनी चांगला एक अभ्यास केलेला होता. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना अथक ज्याला परिश्रम म्हणतात आणि सदैव प्रसन्न चित्त असं त्यांनी काम केलं. आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सूचनेप्रमाणे खरं जगात भारतामध्ये अनेकांनी काम केली, परंतु हिंदी राष्ट्रभाषा व्हावी, जोड भाषा व्हावी संपूर्ण भारताची, याकरता प्राध्यापक डॉक्टर अशोक कामत यांचं काम, त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सूचनेनुसारच एकोणीसशे सदतीस साली महाराष्ट्रातली जी महाराष्ट्र राष्ट्रभाषा हिंदी प्रचार सभा स्थापन झाली, त्या सभेमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलं. उपाध्यक्ष म्हणून काम केलं, कार्याध्यक्ष म्हणून काम केलं, विश्वस्त म्हणून काम केलं, परीक्षा विभागाचं काम केलं, नवीन नवीन पुस्तकं, पाठ्यपुस्तकं त्या राष्ट्रभाषा सभेच्या संपूर्ण परीक्षांना कशी देता येईल त्याचा एक संतुलित ग्रंथ लिहिला. मराठी हिंदी कोशाचाही त्यांनी दोन चार आमच्या महत्त्वाच्या लोकांनी जे काम केलं त्यामध्ये डॉक्टर अशोक कामत यांचं काम फार मोठं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा गाईडलाईनखाली, मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थ्यांनी पी एच डी केली. त्यापैकी संत नामदेव अध्यासनाच्या वेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात त्यावेळी ते अनेक वर्ष नामदेव महाराज अध्यासनाचे प्रमुख होते आणि त्या कार्यकालामध्ये जवळजवळ सतरा विद्यार्थ्यांनी पी एच डी विद्यावाचस्पती ही पदवी त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्राप्त केलेली आहे. आणि अक्षरशः म्हणजे ज्याला आपण म्हणता येईल की शेवटच्या श्वासापर्यंत काय कार्यरत राहिली. गुरुकुल पद्धतीनं एक त्यांनी संस्था सुरू केली, ती आजही कार्यरत आहे. त्याही ठिकाणी सातत्यानं वयाचा वगैरे प्रकृतीचा विचार न करता ते सातत्याने जात राहिले, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि चेहऱ्यावरची प्रसन्नता, तुकतुकीतपणा, डोळ्यातलं तेज हे त्यांचं शेवटपर्यंत होतं. आणि परवा त्यांच्या पत्नीने म्हणजे बहिणीने मला जेव्हा सांगितलं की अगदी टेबलावर गप्पा मारत नाश्ता करत करत त्यांनी शेवटचा श्वास असा घेतला की जणू काही ते आहेतच असंच ते त्यावेळी दिसत होतं, असं त्यांनी वर्णन केलं. तेव्हा असा एक महाराष्ट्रातील संत वाङ्मयाचा उपासक, व्यासंगी असा अभ्यासक, तत्वचिंतनशील असा लेखक, ज्याने अनेक अनेक ग्रंथ लिहिले, अनेक पुस्तकं लिहिली, अनेक लेख वेगवेगळ्या वृत्तपत्रात लिहिले, अनेक भाषणं दिली, अनेक विद्यार्थी घडवले आणि सातत्याने ते कार्यरत राहिले आणि शेवटचा श्वास घेईपर्यंत ते यामध्ये कार्यमग्न होते. हे खरं म्हणजे त्यांच्याकडून तुम्ही आम्ही ही प्रेरणा घेतली पाहिजे की सातत्याने कार्यरत राहा शेवटपर्यंत, कुठल्याही प्रकारची तक्रार वगैरे न करता. राष्ट्रभाषा सभा महाराष्ट्राची जी हिंदी माध्यमाची शाळा आहे, प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय, त्या शाळा समितीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी अनेक वर्ष काम केलं, अनेक वर्ष काम केलं.
आणि तोही अनुभव आमच्या महाराष्ट्र राष्ट्रभाषेला उपयोगाचा पडलेला आहे. आज ते नाहीत, त्यामुळं महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा आणि अनेक हिंदी अभ्यासक हे त्यांच्या मार्गदर्शनाला मुकलेले आहेत. माझा त्यांचा अनेक वर्षांचा खूप संबंध होता. विशेषतः वैकुंठवासी देशभक्त बाळासाहेब भारदे यांच्या माध्यमातून डॉक्टर अशोक कामत आणि त्यांच्या समकालीन थोडे सिनियर असलेले डॉक्टर हेवी इनामदार यांच्या अनेक पुस्तकांच्या प्रकाशन समारंभाला आम्ही सर्वच जण एकत्र उपस्थित असायचो. अशा अनेक त्यांच्या खूप छान आठवणी आहेत. शाळेतल्या शाळा बैठकीमध्ये किंवा आमच्या राष्ट्रभाषा सभेच्या बैठकीमध्ये किंवा स्वर्गीय केंद्रीय मंत्री आपले मोहन धारिया यांच्या समवेत अशा अनेक वेळा त्यांच्या माझ्या खूप गप्पा झाल्या. तत्वचिंतक आणि अभ्यासू असूनही अत्यंत विनोदबुद्धी होती. कधी कधी सौम्यपणे पण असा एक विनोद ते करून द्यायचे की सभेमध्ये एक वेगळं मार्गदर्शन व्हायचं. त्याचाही मी अनुभव अनेक वेळा घेतलेला आहे. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, त्यांनी माझं खूप कौतुक केलं, म्हणजे माझ्या कामाचं. माझं एखादं भाषण जरी ऐकलं तरी ते खूप छान बोलता म्हणजे तुम्ही खूप लिहिता, असं एक प्रोत्साहनात्मक ही त्यांची प्रवृत्ती होती. आणि त्यामुळं ते नाही त्याचं मनस्वी दुःख आहे. मी स्वतः माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, महाराष्ट्र राष्ट्रीय भाषा हिंदी प्रचार सभेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि सदैव कार्यरत राहणं हीच खरी त्यांना मी श्रद्धांजली समजतो.